नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट नितीन गळवे. लॉ सीईटी 2024-25साठी आज 3 वर्षीय लॉ सीईटीची परीक्षा झालेली आहे, म्हणजेच 12 तारखेला परीक्षा झालेली आहे. तर या 3 शिफ्टमध्ये आजच्या ज्या 3 शिफ्ट झालेल्या आहेत, तर त्या 3 शिफ्टमध्ये जे काय मेमरी बेस्ड क्वेश्चन पडलेले तर ते आपण सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. जे काही माझ्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिल्या त्या परीक्षेला त्यांना जे काही क्वेश्चन आठवले, त्यांनी जे काही मला क्वेश्चन्स पाठवले तर ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, ज्याचा फायदा तुम्हाला उद्याच्या पेपरसाठी होण्यासाठी. बघा कोणकोणते क्वेश्चन आलेले. बघा, सार्कचा फुल फॉर्म विचारलेला, तर हा सामान्य ज्ञानमध्ये क्वेश्चन आलेला. तर सार्कचा फुल फॉर्म काय आहे बघा. तर फुल फॉर्मच्या अनुषंगाने तुम्हाला हेही माहिती सांगतो. फुल फॉर्म हे 2 ते 3 प्रत्येक बॅचला हा फुल फॉर्म विचारला जातात, कोणता ना कोणता. तर त्यामुळं फुल फॉर्म जे आहे तर ते पाठ करून जावा. सार्कचा फुल फॉर्म काय बघूया, South Asian Association for Regional Cooperation. त्याचबरोबर बघा, त्यांनी IPCचा फुल फॉर्म विचारलेला आहे. IPCचा फुल फॉर्म काय आहे? Indian Penal Code. हा IPCचा जो फुल फॉर्म आहे तर तो गेल्या वर्षीसुद्धा आलेला होता. ठीक आहे. बघा काय काय फुल फॉर्म हे रिपीट केले जातात. ठीक आहे, तर फुल फॉर्म वाचून जाणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, भारतातील पहिली मेट्रो ट्रेन कोणत्या राज्यात सुरू झाली? ठीक आहे, पश्चिम बंगालमध्ये ती सुरू झालेली आहे, कोलकाता या ठिकाणी ती सुरू झाली. कोणत्या शहरात असा प्रश्न विचारलेला. ठीक आहे, तर कोलकाता 1984च्या दरम्यान ती चालू झालेली. ठीक आहे. तर बघा, मीराताई चानू ही एक भारतीय डॅश डॅश आहे अशा पद्धतीचा क्वेश्चन आलेला. तर भारोत्तोलक किंवा वेटलिफ्टिंगची ही खेळाडू आहे, तर हेही आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. ठीक आहे. तर अशाही पद्धतीचा दुसऱ्याही बॅचला प्रश्न आलेला, तोही तुम्हाला मी सांगतो. ठीक आहे. क्रीडा क्षेत्रातले सुद्धा बरेचसे 2-3 प्रत्येक बॅचला क्वेश्चन पडलेले, 3-4 क्वेश्चन. ठीक आहे, चालू घडामोडीमध्ये. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, भारतीय राष्ट्रगीत जनगण मन कोणी लिहिले आहे? तर जनगण मन हे जे राष्ट्रगीत आहे तर ते कोणी लिहिले तुम्हाला माहीत असेल, रवींद्रनाथ टागोर हे राष्ट्रगीत आहे. आणि हे वंदे मातरम, वंदे मातरम कोणी लिहिले आहे तर बंकिमचंद्र चॅटर्जी, हेही आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्याचबरोबर बघा, आंतरराष्ट्रीय योग दिवस, आंतरराष्ट्रीय योग दिवस कधी आहे? तर आंतरराष्ट्रीय योग दिवस आहे 21 जूनला. ठीक आहे. त्याचबरोबर बघा, डे अँड डेट्सच्या अनुषंगानं 2-1 क्वेश्चन विचारले जातात. ठीक आहे. तर त्याही अनुषंगाने तुम्ही तयारी करणं गरजेचं. म्हणजे फिक्स मार्क तुम्हाला सांगतो, मगाशी बघितलं फुल फॉर्मच्या अनुषंगाने दोन एक प्रश्न विचारतील, डे अँड डेट्स या अनुषंगाने दोन प्रश्न विचारतील. ठीक आहे. आसामचे लोकनृत्य कोणते? तर आसामचे लोकनृत्य हे बिहू आहे. तर लोकनृत्याच्या अनुषंगाने सुद्धा प्रश्न नंतरच्या बॅचेसला विचारू शकतील. कदाचित तमिळनाडूचं लोकनृत्य कोणतं आहे? तमिळनाडूचं लोकनृत्य जे आहे ते भरतनाट्यम आहे. केरळचं कुठलं आहे? केरळचं मोहिनीअट्टम आहे, कथकल्ली आहे. ठीक आहे. त्याचबरोबर म्हणजे बऱ्याचशा लोकनृत्य विचारू शकतात, त्या अनुषंगानं तुम्ही तयारी करा. त्याचबरोबर बघा, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार जात, धर्म, वंश, लिंग भेदभाव करण्यास बंदी आहे? भारतीय राज्यघटनेचं कलम 15 सांगतंय. काय सांगतंय? जात, धर्म, वंश, लिंग यावर आधारित जर कोण भेदभाव करत असेल तर तशा पद्धतीने भेदभाव करता येणार नाही, कायद्यानं त्याला बंदी आहे. समतेचा अधिकार देते. समतेचे अधिकार कितीमध्ये आहेत? कलम 14 ते 18मध्ये. ठीक आहे. कलम 14मध्ये काय सांगितलं आहे? Equality before law, equal protection for law. म्हणजेच काय? कायद्यापुढं सर्व समान आहेत, कायदा सर्वांना समान संरक्षण देईल किंवा कायदा कुणालाही जे काही संरक्षण द्यायचं आहे तर त्या बाबतीत कमी जास्त काही करणार नाही. ठीक आहे. कलम 16 काय सांगतं? कलम 16 सांगतं राज्य सरकार नोकरीच्या बाबतीत असू द्या, शिक्षणाच्या बाबतीत असू द्या, समान संधी देईल. ठीक आहे. त्याचबरोबर कलम 17 काय सांगतं? कलम 17 सांगतं अस्पृश्यता नष्ट करण्यात आलेली आहे कलम 17. आणि कलम 18 काय? पदव्यांची समाप्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे. ही भारतीय राज्यघटनेचे जे समतेचे अधिकार आहेत तर ते आपण बघितले. त्यानंतर बघा संविधान दिवस. संविधान दिवस 26 नोव्हेंबरला साजरा केला जातो. तर या अनुषंगाने प्रश्न पडलेला, भारतीय जे संविधान आहे तर त्याला मान्यता कधी दिली? तर 26 नोव्हेंबर 1949, 26 नोव्हेंबर 1949. आणि संविधान लागू कधी झालं? तर 26 जानेवारी 1950. त्याला मान्यता कधी दिली? 26 नोव्हेंबर 1949. आणि लागू कधी झालं? 26 जानेवारी 1950पासून. ठीक आहे. तर त्यालाच काय म्हटलं जातं? प्रजासत्ताक दिन, त्याचबरोबर गणराज्य दिन. ठीक आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या मुख्य न्यायाधीश, सॉरी इथं हा प्रश्न आलेला की उच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश, तर लीला सेठ या ज्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश आहेत. ठीक आहे. आणि सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या न्यायाधीश असं जर विचारलं तर फातिमा बीबी. काय लक्षात ठेवाल? फातिमा बीबी.
ठीक आहे, न्यायाधीश. ठीक आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या कोण? तर फातिमा बीबी. तर बघा, त्याचबरोबर रातांधळेपणा हा जो हे आहे, डिसीज आहे, तर तो कुठल्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? तरी याही अनुषंगानं प्रश्न विचारतात, तर हेही आपल्याला माहीत पाहिजे. रातांधळेपणा कुठल्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? तर रातांधळेपणा हा जो आहे तो अजीवनसत्वाच्या अभावामुळे होतो. तर मग आता काय काय कमी पडत असेल अजीवनसत्व म्हणजे काय खाल्लं पाहिजे? गाजर खाल्ले पाहिजे, टोमॅटो खाल्लं पाहिजे, दूध किंवा अंडी, यामुळं ते जे कमतरता आहे तर ती भरून निघणार आहे. त्याचबरोबर आपल्याला माहीत पाहिजे ब जीवनसत्व आहे तर त्याच्या अभावामुळं कुठला रोग होतो? बेरीबेरी होतो. क जीवनसत्वाच्या अभावामुळे कुठला होतो? स्क्रवी होतो. ड जीवनसत्व कॅल्शियम, काय मुडदूस होतो, मुडदूस. ई जीवनसत्व काय, तर ई जीवनसत्वाचा अभाव असला तर वांझपणा होतो किंवा गर्भपात होतात वारंवार. ठीक आहे. के जीवनसत्वाच्या अभावामुळे कुठला रोग होतो? तर हिमोफिलिया, हिमोफिलिया. तर हेही लक्षात असू द्या. अजीवनसत्वाच्या अभावामुळं रातांधळेपणा, ब जीवनसत्वाच्या अभावामुळं बेरीबेरी, क जीवनसत्वाच्या अभावामुळं स्क्रवी, ड जीवनसत्वाच्या अभावामुळं मुडदूस असू द्या, अस्थिमृदुता. ठीक आहे. ई जीवनसत्वाच्या अभावामुळं वांसपणा आणि के जीवनसत्वाच्या अभावामुळं हिमोफिलिया हे डिसीज होतात. ठीक आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, तापी नदी शेजारी असणारे शहर सुरत, सुरत आहे. त्याचबरोबर बघा, पहिले महायुद्ध कधी झाले? पहिले महायुद्ध झाले 1914, चाललं कधीपर्यंत? 1918पर्यंत. दुसरं महायुद्ध सुरू झालं कधी? 1939ला, चाललं कधीपर्यंत? 1945पर्यंत. ठीक आहे. त्यानंतर बघा, ड्राफ्टिंग कमिटीचा अध्यक्ष कोण होता? ड्राफ्टिंग कमिटीचा अध्यक्ष हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. त्याचबरोबर घटना समितीचा अध्यक्ष विचारलं तर काय सांगचाल? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. घटना समितीचं हंगामी अध्यक्ष म्हणजे जे तात्पुरती नियुक्ती झालेली सर्वात आधी तर सच्चिदानंद सिन्हा, पण कायमस्वरूपी कोण? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद. ठीक आहे. पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश बघा, इथं विचारलं आहे हायकोर्टाच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश तर लीला सेठ. सुप्रीम कोर्टाच्या पहिल्या न्यायाधीश फातिमा बीबी. त्याचबरोबर प्रश्न विचारला आहे बघा, भारतातील एकूण न्यायाधीशांची संख्या किती, सॉरी न्यायालयांची संख्या किती? तर न्यायालयांची संख्या ही 25 आहे. ठीक आहे. तर हेही आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, संविधान दिवस मगाशी बघितला आपण, 26 नोव्हेंबर. ठीक आहे. त्यानंतर बघा वारसा स्थळ म्हणजे हम्पीच्या अनुषंगाने विचारलेला खाली क्वेश्चन आहे, तर तो तुम्हाला मी सांगतो. फिटिओ वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनचं ऑफिस कुठं आहे? जिनेवा, स्वित्झर्लंडमध्ये आहे. ठीक आहे. नीती आयोगाची स्थापना कधी झाली? 2015. ठीक आहे, नरेंद्र मोदीच्या कालावधीमध्ये झालेली आहे. पहिला ऑलिम्पिक पदक विजेता कोण? कुस्तीपटू खाशाबा जाधव यांनी कांस्य पदक मिळवलेलं बघा. तर ते पहिले ऑलिम्पिक पदक विजेते आहेत. बास्केटबॉल खेळात किती खेळाडू असतात? तर 5 असतात. मग सांगितलेलं बघा. तुंगभद्रा नदीच्या शेजारी कोणते जागतिक वारसा स्थळ आहे? काय? हम्पी. ठीक आहे, कर्नाटकमध्ये येते. कोणते राष्ट्र ब्रिक्सचा भाग नाही? तर त्यामध्ये पर्याय होता जपान. तर या प्रश्नाचं उत्तर आहे जपान. त्यानंतर बघा RBIची स्थापना कधी झाली? 1935ला. तुंगभद्रा नदीच्या शेजारी कोणते जागतिक वारसा स्थळ आहे? मगाशी बघितले बघा हम्पी. मुंबई हायकोर्टाची खंडपीठे, हायकोर्टाची खंडपीठे कुठले कुठले आहेत? पणजी असेल, नागपूर असेल, औरंगाबाद असेल. त्याचबरोबर बघा लोकशाही दिन कधी? 15 सप्टेंबर. राज्याचा पहिला कायदा अधिकारी कोण? महाधिवक्ता, त्यालाच काय म्हटलं जातं? Advocate general. देशाचा पहिला कायदा अधिकारी कोण? महान्यायवादी, त्यालाच काय म्हटलं जातं? Attorney general. चंद्रावर जाणारा भारत हा कितवा देश ठरला आहे? तर भारत हा चौथा देश ठरला आहे. त्यानंतर बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यामध्ये कोणता करार झाला? तर पुण्यामध्ये करार झाला आहे, पुणे करार. ठीक आहे. इस्रोचा फुल फॉर्म विचारलेला आहे, मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी सांगितले, तर फुल फॉर्म विचारतात इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन. पेनिसिलिनचा शोध कुणी लावला? तर बघा पेनिसिलिनचा शोध अलेक्झांडर फ्लेमिंगने लावला. तर या अनुषंगानं कुठलेही शोध विचारू शकतात, तर तेही तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. कदाचित तुम्हाला टेलिफोनचा शोध विचारतील, तर किंवा तुम्हाला विमानाचा शोध राईट बंधूंनी लावला, किंवा रेडियमचा शोध क्युरीनी लावला, मेरी क्युरी. ठीक आहे. तर अशा पद्धतीनं प्रश्न विचारतील, तर तेही तुम्ही बघा. त्याचबरोबर बघा अमन शेरावत कोणत्या खेळाशी संबंधित आहे? अमन शेरावत हा रेसलर आहे, कुस्तीपटू आहे. ठीक आहे. त्याचबरोबर आसाम या राज्याचे लोकनृत्य बिहू, मागाशी हा क्वेश्चन बघितलेला आहे. मंडल आयोग कशाशी संबंधित आहे हा प्रश्न विचारलेला. मंडल आयोग हा आरक्षणाशी संबंधित आहे. OBC आरक्षणाच्या अनुषंगानं तो आयोग नेमलेला होता. ठीक आहे. त्यानंतर बघा, जूल हे कशाचे एकक आहे? तर जूल हे कशाचे एकक आहे? तर ऊर्जा मापनाचे. तर तुम्हाला काही काही एकक जे तुमच्या ऐकण्यात किंवा जे सोपे आहेत तर तेही तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. वारंवारिताचं एकक हर्ट्स आहे, विद्युतधारेचं एकक ॲम्पियर आहे, किंवा अगदी विभवांतराचं एकक व्होल्ट आहे, किंवा ध्वनी तीव्रता आपण म्हणू तर त्याचं जे एकक आहे तर ते डेसिबल आहे. ठीक आहे. बघा, वारंवारिताचं एकक हर्ट्स आहे, विद्युतधाराचं एकक ॲम्पियर आहे, विभवांतराचं एकक व्होल्ट आहे, ध्वनी तीव्रतेचं एकक डेसिबल आहे. ठीक आहे. त्याचबरोबर हाही प्रश्न विचारलेला बघा, भाक्रा नांगल धरण कोणत्या नदीकाठी आहे? सतलज नदीकाठी आहे. तर असा एक प्रश्न विचारलेला की 3 चीफ जस्टिस ऑफ इंडियाची नाव होती आणि त्यामध्ये हरीश साळवेंचं नाव होतं. तर खालीलपैकी कोण चीफ जस्टिस ऑफ इंडिया नव्हते? तर त्याचा पर्याय आहे उत्तर हरीश साळवे. ठीक आहे. ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना कोणत्या शहरात झाली? सुरतमध्ये झाली. 2023चे हॉकी विजेतेपद कोणी पटकावले? जर्मनीनं. बघा, क्रीडाच्या अनुषंगानं चालू घडामोडी विचारतात तर त्याही जरा बघा. ठीक आहे. आणि हे जे बऱ्यापैकी क्वेश्चन मी ज्या काही विद्यार्थ्यांना MOCK TEST दिलेल्या किंवा चालू घडामोडीच्या नोट्स दिलेल्या किंवा यूट्यूबवर सुद्धा त्या टाकलेल्या आहेत, तर त्यामधलं बरेचसे क्वेश्चन पडलेले आहेत, तर तेही तुम्ही बघा. अंदमान व निकोबार बेटे कोणत्या हायकोर्टाच्या अधिकार क्षेत्रात येतात? तर बघा, पश्चिम बंगाल हायकोर्टाच्या अधिकार क्षेत्रात येतात. त्याचबरोबर बघा, निळीसाठी केलेला सत्याग्रह कोणता? तर निळीसाठी सत्याग्रह केलेला गांधीजींनी. कुठला? चंपारण्य. कोणत्या राज्यात? बिहारमध्ये. ठीक आहे. त्याचबरोबर बघा, ऑलिम्पिकच्या चिन्हात किती गोल असतात? तर 5 गोल असतात. ठीक आहे. पाकिस्तान आणि अफगाणिस्तानच्या सीमारेषेचे नाव ड्युरँड रेषा आहे. गेल्या वेळेस पण एक अशाच पद्धतीची सीमारेषा विचारलेली आहे, तर सीमारेषेच्या अनुषंगाने बघा. ठीक आहे, ड्युरँड. तर त्याचबरोबर बघा, तृतीयपंथी व्यक्तीसंबंधी धोरण स्थापित करणारे पहिले राज्य कुठले आहे? केरळ. प्रश्न असा आलता की तृतीयपंथी यांना आरक्षण देणारे पहिले राज्य कर्नाटक आहे आणि त्यांच्या संबंधी धोरण स्थापित करणारं राज्य कुठलं? तर केरळ. आणि आरक्षण देणारं कुठलं? कर्नाटक. आर्य समाजाचे संस्थापक कोण होते? स्वामी दयानंद सरस्वती. ठीक आहे. तर हे तुमच्या ह्याच्या अनुषंगानं प्रश्न जे काही मला माझ्या विद्यार्थ्यांनी टाकलेले होते तर ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर बाकीच्या ज्या विषयाच्या अनुषंगानं कशा पद्धतीने क्वेश्चन आलेले तर तेही मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर बघा, लिगल रिझनिंग आणि लिगल ॲप्टिट्यूडमध्ये कोणकोणते क्वेश्चन आले होते. तर लिगल ॲप्टिट्यूडमधले आपण कॉन्स्टिट्यूशनचे क्वेश्चन बघितलेत. ठीक आहे. तर बघा, कायदेशीर तत्व आणि वस्तुस्थिती या अनुषंगानं प्रश्न पडलेले. सकाळची जी बॅच होती तर त्याला 7-8 पडलेले, सगळ्याच बॅचला तशा पद्धती 7-8 7-8 क्वेश्चन हे पडलेले. आणि जे विद्यार्थ्यांनी आपलं बुक्स रेफर केलेलं आहे तर त्यामधले बरेचसे क्वेश्चन हे पडलेले, तर बऱ्याचशा विद्यार्थ्यांना त्याचा फायदा झालेला आहे. तर त्याचबरोबर लिगल मॅक्झिम, मग त्यामध्ये इंजुरिया सायने डॅमनम असेल, डॅमनम सायने इंजुरी असेल, रेस इप्सा लिक्विटर असेल किंवा तुमचं व्हॉलेंटी नॉन फिट इंजुरी असेल, तर ह्या अनुषंगाने जी एक्झाम्पल पडलेली तर तेही तुम्ही बघा. त्याचाही ते जर वाचलं असेल तर त्याचाही तुम्हाला निश्चित फायदा होईल. तर भारतीय दंडसंहितेच्या अनुषंगानं जे काय प्रिन्सिपल अँड फॅक्ट ह्याच्या अनुषंगानं काही क्वेश्चन पडलेले, म्हणजे जे 8 पडलेले त्याच्यामधले 2 क्वेश्चन त्याच्यामधले, किंवा कराराचा कायदा जो आहे तर त्याच्या अनुषंगानं काही क्वेश्चन पडलेले. ठीक आहे. अपकृत्याचा कायदा म्हणजे लॉ ऑफ टॉर्ट, तर ह्याच्या अनुषंगानं काय प्रश्न पडलेले. ठीक आहे. तर अशा पद्धतीचे लिगल ॲप्टिट्यूड आणि लिगल रिझनिंगमध्ये प्रिन्सिपल अँड फॅक्टचे क्वेश्चन काय पडलेले. त्याचबरोबर लिगल मॅक्झिम म्हणजे लिगल मॅक्झिमच्याच अनुषंगानं प्रिन्सिपल अँड फॅक्टचे क्वेश्चन पडलेले. त्याचबरोबर तुम्हाला मगाशीच सांगितलं हायकोर्टच्या अनुषंगानं पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश असतील किंवा किती हायकोर्ट्स आहेत किंवा त्याचबरोबर किती जजेस आहेत, अशा अनुषंगानं बरेचसे प्रश्न कोर्टाच्या अनुषंगानं बरे पडलेले. प्रथम कायदा अधिकारी राज्याचा, ठीक आहे, आपल्याला देशाचा पण माहीत असला पाहिजे. महान्यायवादी त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात तेही माहीत पाहिजे, कारण एका बॅचला त्यांनी विचारलेलं ॲडव्होकेट जनरल आणि एका बॅचला त्यांनी सांगितलेलं महाधिवक्ता. ठीक आहे, तर तेही महत्त्वाचं आहे, तेही लक्षात ठेवा. त्याचबरोबर बघा इंग्लिशमध्ये चूज the correct spelling, तर ह्या अनुषंगानं 4 क्वेश्चन विचारलेले प्रत्येक बॅचला. आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांना ह्या अनुषंगानं वाचलं असाल तर प्रत्येक विद्यार्थ्यांना मी सांगत असतोय की जे बुक्समध्ये हे दिलेलं आहे, व्होकॅबलरी दिलेली आहे, ती व्होकॅबलरी तुम्ही वाचत जावा आणि चूज the correct spelling हे जे शब्दार्थ आहेत हे 2 ते 3च पेजेस आहेत चूज the correct spelling. तर ते जरी तुम्ही एकदा दोनदा बघितले, वाचले, लिहिले तरी त्याचा तुम्हाला 100% फायदा होणार आहे. कारण शब्द हे काही ठराविक शब्द अवघड असते, तर त्यामधलेच ते चूज the correct स्पेलिंगमध्ये येतात, तर त्या अनुषंगाने तयारी करणं गरजेचं आहे. म्हणजे थोडंफार एखादं स्पेलिंग मिस्टेक असतं तर ते आपल्याला त्यामधलं जे काही पर्याय आहेत तर त्यामधलं योग्य असं आपल्याला उत्तर लिहायचं असते. ठीक आहे, हे विचारलेलं बघा, सर्वायलन्स, इंडिव्हिज्युअल, ऑकेशनल, फल्गर हे प्रश्न विचारलेले. त्याचबरोबर सकाळच्या बॅचला नायदर नॉरचा एक प्रश्न विचारलेला, not only but अल्सोचा विचारलेला. सकाळच्या बॅचला चेंज the voice वगैरे आलं नव्हतं, काय डिग्री आलं नव्हतं. सकाळच्या बॅचला तुम्हाला सांगतो प्रिपोजिशन आलेलं. ठीक आहे, त्याचबरोबर दुपारच्या बॅचला चेंज the voice आलेलं, संध्याकाळची जी बॅच आहे त्याला पण चेंज the voice आलेलं, डिग्रीचे काय क्वेश्चन्स पडलेले, डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच असेल, आर्टिकलचे सकाळच्या बॅचला क्वेश्चन पडलेले बघा. त्याचबरोबर पॅसेज हे सकाळच्या बॅचला 3 पडलेले आणि दुपार आणि संध्याकाळच्या बॅचला 2-2 पॅसेज पडलेले. ठीक आहे, तर प्रिपोजिशनचे सुद्धा क्वेश्चन पडलेले. ठीक आहे, राहिला विषय तुमच्या व्होकॅबलरीचा, तर तुम्हाला मी कायम सांगतोय synonym, antonym, one word substitution आणि इडिझम फ्रेजेस हे जास्त काय करायची गरज नाही. माझ्या बुक्समध्ये जेवढं आहे किंवा जरी समजा तुम्ही दुसऱ्या सोर्स वापरत असाल तर त्या सोर्समधनं पण ते वाचा, पण ते वाचल्याशिवाय तुम्हाला काय कळणार नाही, बरोबर. ठीक आहे, तर ते वाचा तुम्ही. म्हणजे इंग्लिशचा ग्रामर, व्होकॅबलरी आणि ह्याच्यामध्ये सेंटन्स रिअरेंजमेंट ह्याच्या अनुषंगाने क्वेश्चन विचारलेलं. म्हणजे बघा थोडक्यात ती सेंटेन्स दिलेलं तर ते तुम्हाला व्यवस्थित ह्यानं करेक्ट रिअरेंजमेंट करायची होती किंवा करेक्ट हे करायचं होतं, तुम्हाला ओळीत दिलेला पर्याय तर तशा पद्धतीने ते तुम्हाला लिहायचं होतं, शोधायचं होतं, क्लिक करायचं होतं. ठीक आहे, थोडक्यात सेंटेन्सचा अदलाबदल केलेले असते तर ते आपल्याला रिअरेंजमेंट करायचे आहे. ठीक आहे, त्या अनुषंगानं 3-4 क्वेश्चन पडतात. बघा पॅटर्न त्यांनी बदललेला आहे, ग्रामरवर त्यांनी कमी टाकलं, पण सेंटेन्स रिअरेंजमेंट असेल, तुम्हाला सेंटेन्सची रिअरेंजमेंट करायची आहे, करेक्ट स्पेलिंग शोधायचं आहे, पॅसेजच्या अनुषंगानं असू द्या. ठीक आहे, म्हणजे ह्याचा अर्थ आता उद्याच्या बॅचला सुद्धा चेंज व्हॉइसवर क्वेश्चन विचारू शकतात किंवा बाकीच्या ग्रामरवर विचारू शकतात. त्याचबरोबर हे सेंटेन्स रिअरेंजमेंट असेल किंवा चूज the correct spelling, तर त्यावर बघा तुम्ही जाता जाता एक ओव्हरलुकिंग करा. ठीक आहे, त्याचबरोबर बघा लॉजिकल रिजनिंगमध्ये काय विचारलेलं आहे. लॉजिकल रिजनिंगमध्ये कोडिंग डिकोडिंगच्या अनुषंगाने 3-4 क्वेश्चन हे प्रत्येक बॅचला होते, 3-4 क्वेश्चन, 4 क्वेश्चन पकडा. दिशा चाचणीच्या अनुषंगानं 1-2 क्वेश्चन होते प्रत्येक बॅचला. ठीक आहे. कालमापन चाचणी साधारणतः एक क्वेश्चन विचारलेला त्यांनी, आज इतकी इतकी तारीख आहे, 59व्या दिवसानंतर कोणता वार असेल. ठीक आहे, त्यांनी 59व्या दिवशी विचारला नव्हता, 59व्या दिवसानंतर म्हणजे त्याचा पुढचा घ्यायचा आहे, तेही लक्षात ठेवा, त्यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. रांगेतील स्थान ह्याच्या अनुषंगाने सोपे क्वेश्चन होते, जास्त काय अवघड नव्हते. पुढून नंबर दिलेला, मागून कितवा, किंवा पुढून दिला मागून दिला आहे, एकूण किती विद्यार्थी असतील, अशा पद्धतीचा क्वेश्चन विचारलेला. अंकमालिकेच्या बाबतीतसुद्धा सोपे होते, जेणेकरून वर्ग वर्गमूळ घन घनमूळचा ते जरा पाठ करा, कारण काय विषय आहे, किंवा तुम्ही तिथे गेल्यावर रफ पेजवर ते लिहा, ABCD जे असेल A to Mपर्यंत त्या रफ पेजवर लिहायचं, त्याच्याखाली एमच्या खाली एनपासनं झेडपर्यंत उलट लिहायचं, त्यांच्याखाली नंबर द्यायचे. त्याचबरोबर दिशा चाचणीचं ज्या दिशा आहेत तर त्या काढा, त्याचबरोबर वर्ग आणि वर्गमूळ हे सुद्धा रफ पेजवर काढा, ज्याचा फायदा तुम्हाला परीक्षेमध्ये 100% होईल. ठीक आहे. त्याचबरोबर ॲनालॉजी टेस्टमध्ये अंकाच्या बाबतीतले काही क्वेश्चन विचारलेले. ठीक आहे, वर्ग वर्ग दिलेला. ठीक आहे, त्यांनी तिथं हे विचारलेलं, थोडक्यात 1च्या पुढं 1 दिलेला आणि 25च्या पुढं क्वेश्चन मार्क दिलेला अंकाच्या बाबतीत. ठीक आहे, तर तिथं खाली त्यांनी वर्ग दिलेला, तर त्या अनुषंगानं आपल्याला शोधायचं होतं. ठीक आहे, तर्कमापन चाचणी, तर याही अनुषंगानं विधान आणि अनुमान अशा पद्धतीचे 2-3 प्रश्न होते. म्हणजे असे वेगवेगळे प्रत्येक टॉपिकमधले प्रश्न होते. काय बॅचला कुठला टॉपिक विचारला नाही, काय बॅचला दुसरा टॉपिक विचारला. ठीक आहे, पण हा जो सिलेबस आहे सिलेबसमधलंच त्यांनी विचारलेलं आहे. ठीक आहे, तर त्या अनुषंगाने तुम्ही तयारी करा. त्याचबरोबर बघा कूट प्रश्नाच्या अनुषंगानं काय होते प्रश्न, एका बॅचला नातेसंबंधाच्या अनुषंगानं सुद्धा प्रश्न विचारलेले. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही जी तयारी करणं गरजेचं आहे. ठीक आहे, बाकी राहिलेला प्रश्न म्हणजे ज्या काय आपण विद्यार्थ्यांना MOCK TEST दिल्या होत्या, म्हणजे अगदी काही काही विद्यार्थ्यांचं मला फोनसुद्धा आले की सर मी तुमच्या MOCK TEST घेतल्या आणि म्हणजे त्याचा फायदा झाला, बरेचसे क्वेश्चन त्यामधले पडलेले, किंवा चालू घडामोडीच्या ज्या नोट्स होत्या तर त्यामधले सुद्धा बरेचसे क्वेश्चन पडलेले. ठीक आहे, आणि जे विद्यार्थी पुस्तक वाचतात तर त्यांनासुद्धा फायदा होतो आहे. ठीक आहे, तर त्याचबरोबर बघा, ही जी आपली बुक्स आहेत तर ह्या बुक्समधलं बरंचसं पडलेलं हवं तर तुम्ही ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिल्या त्यांना विचारा. ही जर पुस्तकं कोण 5 इयरचे विद्यार्थी वगैरे तयारी करत असतील तर त्यांना घरपोच डिस्काउंटमध्ये मिळून जातील. त्याचबरोबर बघा, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी माझे क्लासचे जे विद्यार्थी होते तर त्या सर्व विद्यार्थ्यांना आजचा पेपर हा सोपा गेलेला आहे. मी म्हणतोय म्हणून नाही, मी क्लासचा ओनर आहे, मी काय तुम्हाला असं वाटत असेल पॉझिटिव्ह सांगतोय, तुम्ही त्यांना विचारू शकता. प्रत्येक भागातले महाराष्ट्रातले विद्यार्थी आपल्याकडे जॉईन आहेत तर ते विद्यार्थी त्यांचा त्यांचा हे सांगू शकतात. ठीक आहे, तर तशाच पद्धतीनं तुम्हीसुद्धा तयारी करणं गरजेचं आहे. आता उद्याचा पेपर आहे, त्यांच्या अनुषंगाने मी हा व्हिडिओ बनवलेला आहे, जेणेकरून त्यांना अशा पद्धतीचे प्रश्न म्हणजे थोडक्यात ह्याच्यामध्ये मी डिस्क्रिप्टिव्ह स्वरूपात सांगितलं, म्हणजे अगदी जीवनसत्वाच्या अनुषंगानं असू द्या किंवा एककाच्या अनुषंगानं असू द्या, त्यांना एक अंदाज येऊन जाईल काल कशा पद्धतीचे क्वेश्चन होते, जेणेकरून तुम्हाला जे काय उद्या ज्यांचा पेपर आहे 13 मार्चला आणि त्याचबरोबर 5 इयर्ससाठी जे विद्यार्थी तयारी करतात तर त्यांच्यासाठी सुद्धा निश्चितच फायदा होईल. ठीक आहे मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचे धन्यवाद. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे अवश्य कळवा. त्याचबरोबर आपल्याला लॉ सीईटीच्या अनुषंगाने काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरला व्हॉट्सॲप करू शकता. ठीक आहे, पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद. Thank you very much.